अयोध्या आणि श्रीनगरमध्ये महाराष्ट्र भवन बांधणार, अजित पवारांची घोषणा. राज्यातील पर्यटकांना व भाविकांना किफायतशीर दरामध्ये उत्तम सुरक्षित सेवा पुरवण्यासाठी श्रीनगर, जम्मू काश्मीर आणि श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे महाराष्ट्र भवन बांधण्याचा निर्णय घेतला आहे, असे अर्थमंत्री ajitpawar यांनी जाहीर केलं आहे. या दोन्ही ठिकाणी राज्य शासनाने अतिशय मोक्याच्या जागा उपलब्ध करून घेतल्या आहेत. या जागांसाठी 77 कोटींची तरतूद प्रस्तावित आहे, असं ते म्हणाले. तसेच कोकण विभागात पर्यटनास चालना देण्यासाठी शिवकालीन 32 गड किल्ल्यांचे नूतनीकरण आणि संवर्धन करण्यात येणार असल्याचंही पवार यांनी नमूद केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी आज दुपारी अंतरिम अर्थसंकल्प मांडला. पहिल्या 4 महिन्यांसाठी तरतूद करण्यासाठी हा अंतरिम अर्थसंकल्प असल्याचं त्यांनी नमूद केलं. राज्याच्या एकूण खर्चासाठी 6,00,522 कोटी रुपयांची तरतूद असलेला अंतरिम अर्थसंकल्प त्यांनी विधानसभेत सादर केला. राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर्सपर्यंत करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलं. यावेळी त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. राज्यातील 11 गड किल्ल्यांना जागतिक वारसा मिळावा यासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवलेला आहे, अशी माहिती ajitpawar यांनी दिली आहे. तसेच जुन्नरमध्ये शिवसंग्रहालय उभारणार असल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली आहे.
राज्यातील पर्यटकांना आणि भाविकांना किफायतशीर दरामध्ये उत्तम सुरक्षित सुविधा पुरवण्यासाठी श्रीनगर, जम्मू काश्मीर आणि श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे महाराष्ट्र भवन बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. या दोन्ही ठिकाणी राज्य शासनाने अतिशय मोक्याच्या जागा उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. या जागांच्यासाठी 77 कोटी रुपयाची तरतूद प्रस्तावित आहे. मंत्रालय आणि परिसरातील शासकीय इमारतींचा अत्याधुनिक सुविधांसह पुनर्विकास करण्यासाठी आंतरराष्ट्रीय वास्तू रचनाकाराकडून प्रस्ताव मागवण्यात येणार आहेत. सन 2024-25 वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता सांस्कृतिक कार्य विभागास 1186 कोटी रुपये, पर्यटन विभागास 1973 कोटी रुपये, सार्वजनिक बांधकाम इमारती विभागास 1367 कोटी रुपये आणि महसूल विभागास 474 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. राज्य.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.